नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. आज आहे रविवार आणि रविवारच्या दिवशी आणि गुरुवारी मी खूप जास्त काम करते असं मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. त्याचप्रमाणे आज मी घेतलेलं आहे 6 डिझायनर ब्लाऊज, एकाच कस्टमरचे आहेत, त्यामुळे आज मी कंप्लीट करायचं ठरवले. मला वाटत नाही होईल म्हणून, कारण की आता वाजलेले आहेत 11, ऑलमोस्ट 11 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि स्वयंपाक पण अजून बाकी आहे. फक्त मी आता राईस लावला आहे आणि त्यानंतर बाकी सर्वच माझा स्वयंपाक बाकी आहे, त्यामुळे अर्धा पाऊण तास तरी माझा तिकडे जाईल. बाकी प्रिपरेशन मी केले. फक्त सकाळी उठून मी काय केलं आहे, सकाळी उठायला मला लेट झालेलं आहे. ॲक्च्युली जे काय कॉलरचं ब्लाऊज आहे ना ते मी करत होते, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. आणि मला जवळजवळ रात्रीचे 12:45 वाजले होते तो ब्लाऊज करेपर्यंत, त्यामुळे झोपायला पण लेट झाला आणि याच कारणामुळे सकाळी उठायला पण खूप जास्त लेट झालं. त्यामुळे आवराआवर करण्यामध्ये घरातला खूप जास्त वेळ गेला. तसं तर जास्त काही आवरायचं नसतं, कारण की ऑलरेडी मी आवरूनच सर्व झोपलेली असते. तर आता मी काय केलं, सकाळपासूनचं प्रिपरेशन तुम्हाला दाखवते. जे काही 6 ब्लाऊज आहे त्याला सुरुवातीला प्रेस करून घेतलं आहे. अस्तरचे जे काही तागे मला लागत होते ते पण काढून घेतलेत. पुढे तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने जे काही अस्तरचे तागे आहेत ना त्यामध्ये किती डिफरन्स असतो, कोणत्या कंपनीचं घ्यायचं वगैरे हे सर्व पुढे मी तुम्हाला सांगते. सुरुवातीला जे काही तागे लागत होते ते काढून घेतले. त्यातील एका ब्लाऊजसाठी अस्तर नाही, सो ते मला आणायला जावं लागेल. ते मी संध्याकाळच्या वेळेत जाईल, म्हणजे आत्ताचा वेळ माझा जाणार नाही. आणि त्यानंतर लागणारे जे काही धागे वगैरे होते ब्लाऊजसाठी ते पण इथे काढून घेतले. म्हणजे माझा ऑलमोस्ट कुकरची शिट्टी होते, म्हणजे माझं ऑलमोस्ट जे काही काम होतं ते डन आहे. सो कामासाठी लागणारे धागे, ब्लाऊज प्रेस, त्यानंतर अस्तर आणि त्यानंतर जे काही क्लायंटचे मेजरमेंट्स होते ते पहा. आता जास्त ब्लाऊज असल्यामुळे काय होतं, कन्फ्युजन होतं की कशा पद्धतीने मेजरमेंट्स वगैरे घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी असा एक प्रकारचा मी डायग्राम इथे काढून घेते, म्हणजे सारखं मोबाईल चेक करावं लागणार नाही आणि डिझाईन करायला पण सोपं जाईल. त्यामुळे इथे सर्व जे काय आहे मी ते नोट करून घेते. आणि त्यानंतर हे सर्व जे ब्लाऊज आहेत ते जवळजवळ 3 दिवस झाले शिवून झालेत, पण त्यांना हुक हातशिलाई करण्यासाठी काही वेळ भेटत नाही आहे. ते जे की मला बाहेर नेऊन द्यायचे आहेत, पण त्याच्यासाठी सुद्धा वेळ भेटत नाही आहे. आता मी हे जे अस्तर यांना प्रेस वगैरे काहीच करणार नाही, कारण की ताग्यामध्ये जर प्रेस करायचं ठरवलं तर व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे सुरुवातीला मी कट करून घेणार आहे ब्लाऊज आणि त्याच्यानंतर मग प्रेस करेल. आता तुम्हाला कॉलरचं ब्लाऊज दाखवते कशा पद्धतीने केले. तर हे आहे 44 साईजमध्ये फोर टक्स ब्लाऊज, ज्याची की मी बॉय कॉलर, शर्ट कॉलर किंवा कोट कॉलरसुद्धा तुम्ही म्हणू शकता, ते केलेलं आहे. ब्लाऊजचा पॅटर्न फोर टक्समध्ये ठेवला आहे, कारण की नेहमी त्यांचे ब्लाऊज फोर टक्समध्येच असतात.
फायनल लुक ब्लाऊजचा असा आला आहे. आता याच्यासाठी मेजरमेंट्स किती घेतले असे बरेच प्रश्न येतील आणि त्यानंतर शिलाई किती घेतली हे सुद्धा तुम्ही विचारताल. सो चला तुम्हाला सांगते की नेमकं याचं शोल्डर किती घेतलं आहे. पाठीमागं जे काही कस्टमरचं शोल्डर होतं ते होतं 16चं, म्हणून हा जो शोल्डर आहे तो मी टाकला होता 8 इंच. 16चा हाफ किती झालं 8 इंच, म्हणून 8 इंचचा शोल्डर घेतला आहे. गळा रुंदी टाकली होती मी 4.5 इंच, कारण की पाठीमागचा शोल्डरचा भाग ब्रॉड असल्यामुळे. आणि त्यानंतर मुंडा खोली टाकली होती मी 7.5 इंच, म्हणजे जो काही संपूर्ण शोल्डर होता त्याचा हाफ केल्यानंतर त्यामधून अर्धा इंच वजा केलं आणि त्यानंतर ते मुंडा खोली टाकली. आणि त्यानंतर कंबर वगैरे ॲज युज्युअल. आणि जी काही डीपनेस होती ब्लाऊजची ती मी घेतली होती 7 इंच. सो असा काहीसा फायनल ब्लाऊज जो आहे तो तयार झाला आहे आणि खूप छान फिनिशिंग वगैरे झाले. कपडा तसा काही एवढा जाड नव्हता, पण ठीक आहे, अस्तर चांगल्या क्वालिटीचं होतं त्यामुळे एवढं काय वाटत नाही आणि छान झाला फिनिशिंग सहित. त्या बाजूने पण तुम्हाला फिनिशिंग दाखवते. पहा इथे जे आहे ना मी कॅनव्हास पट्टी लावली, आता इथे हातशिलाई करावी लागेल आणि त्यानंतर इकडे हुक वगैरे सुद्धा लावायचं बाकी आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला कॉलरचा जो आहे तो तयार झाला आहे. चला आता या ब्लाऊजचं जे काय आहे ते आपण कटिंग वगैरे करून घेऊयात पटपट. कटिंग करायला ऑलमोस्ट मला 1.5-2 तास जाईल, कारण की सर्वच ब्लाऊज जे आहेत ते डिझायनर आहे. मला वाटते फक्त एकच राऊंड नेकचा आहे, बाकी सर्व ब्लाऊज डिझाईनचे आहेत. तर टोटल 6 ब्लाऊज होते, त्यातील 2 ब्लाऊजच मी कट केलेत कारण की त्यांचे सिम्पल डिझाईन बनवायचे होते. एकाचं मी बोटनेक घेतले पाठीमागे आणि एकाचं राऊंडमध्ये घेतले, ज्याला की पायपिंगने मी व्यवस्थित डिफाईन करणार आहे. आणि हे दोन सिम्पल आहेत त्यामुळे म्हटलं की पटकन होऊन जातील. बाकीचे 4 डिझायनर आहेत त्यांचं कटिंग पण वेगळं आहे, त्यामुळे पेपर कटिंग करावे लागतील. हे दोन मी 4 टक्समध्ये कट केलेत, बाकीचे let's see प्रिन्सेसमध्ये घेते की 4 टक्समध्ये घेते. तसं त्यांनी सांगितले की तुमच्या अकॉर्डिंगली काही चेंजेस केले तरी चालेल. आता सुरुवातीला यांचं फिटिंग वगैरे कसं बसतंय किंवा पफ वगैरे कसं येतो ते चेक करते आणि त्यानंतर मग बाकीचे कट करते. कसं होतं मग एकदाच सगळे कट केले की कुठे काय ॲडजस्टमेंट वगैरे करायचं जर वेळ आली तर मग खूप प्रॉब्लेम होऊन जातो. त्यामुळे हे दोन मी शिवणार आहे. आणि आजपासून म्हणजे मला असं वाटतं की आज माझं खूपच लेझी रुटीन चाललं आहे. एक होतं ना सकाळपासून मला काय असं वाटलेलं नाही की आज रविवार आहे थोडं थोडं काम करूयात, पण एक होतं माइंडमध्ये की <laughs> संडे आहे ना आज जरा कंटाळा आल्यानेच होतं आहे. तसं तर मी जास्त काम करते रविवारचं, पण चला एक एक दिवस होतो असं नाही का. आता हे दोन मला आता जवळ वाजलेले आहेत 12:45, तर मला असं वाटते 3 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे दोन्ही ब्लाऊज. Let's see कधीपर्यंत होत आहेत. ठरवल्याप्रमाणे ब्लाऊजचं कटिंग करायला घेतलं होतं. 6 ब्लाऊज होते, त्यातील 2 ब्लाऊजचं कटिंग केलं आणि त्यानंतर म्हटल्याप्रमाणे मी जसं की तुम्हाला म्हटलं की मला जे काय आहे ना आज काम करण्याची इच्छा होत नाही किंवा काम करावंसं वाटत नाही आणि आपला मेंदू इतका अलर्ट असतो, आपण जर एखाद्या गोष्टीचा विचार करायला सुरुवात केली ना तशाच गोष्टी त्या घडायला लागतात. आणि मला तसंच झालं, नंतर काही स्टिचिंग करायची पण इच्छा व्हायना आणि ब्लाऊज कट करायची सुद्धा काही इच्छा व्हायना.
त्यामुळे मी फक्त काय केलं होतं, सुरुवातीला जसं तुम्हाला दाखवलं की अस्तर जे होतं ते ताग्यामधलं होतं, त्यामुळे प्रेस मी काय करत बसले नाही. ज्यावेळेस मी ब्लाऊज कट केले आणि अस्तर पण कट केलं त्यावेळेस सोबत मी इथे प्रेस करायला घेतले, म्हणजे जिथे घड्या वगैरे पडलेल्या असतील त्या व्यवस्थित सरळ होतील. बऱ्याच मैत्रिणी विचारतात की तुम्ही इस्त्री कोणत्या कंपनीची वापरता, तर इथे मी बजाजची प्रेस वापरते. चाललेलं आहे की इंडस्ट्रियल आयर्न घेऊयात, कशी यूज किंवा कोणत्या कंपनीची घ्यावी या रिलेटेड मी काही सर्च केलेलं नाही आणि कितपत मला त्या गोष्टीचा उपयोग होईल हे सुद्धा काही मला माहीत नाही. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करण्याच्या आधी कोणत्याही गोष्टीचा मी विचार करून ती गोष्ट व्यवस्थित पाहून आणि त्यानंतरच घेते. आता कालच मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये जिथे मी शिलाई काम करते त्या रूमचा मी संपूर्ण टूर तुम्हाला दिला होता आणि त्यावरती खूप छान छान कमेंट्स आल्या. इंस्टाग्रामला सुद्धा छान त्या व्हिडिओला रिस्पॉन्स तुमचा भेटला आणि यूट्यूबला सुद्धा तुमच्या कमेंट्स वाचून खरंच खूप छान वाटलं. त्यामध्ये एका ताईंची कमेंट होती की तुम्ही जी काही आपली ऑफिस चेअर येते ती का नाही घेत शिवणकाम करण्यासाठी. तर काही दिवसांपूर्वी मला असं वाटतंय की शनिवार होता त्या दिवशी जेव्हा की आम्ही चेअर पाहण्यासाठी गेलो होतो. 2-3 दुकानं सर्च केले फर्निचरचे, त्यानंतर मग मेन रोडला वाघोलीच्या खांदवेनगरच्या थोडंसं पाठीमागे एक शॉप होतं, तिथे आम्ही गेलो आणि त्यानंतर बऱ्याच चेअर वगैरे पाहिल्या आणि स्पेशल चेअरसाठीच ते शॉप होतं. तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की ब्रँडेड पण चेअर असतात, म्हणजे काही कंपनीच्या वगैरे, ज्या की खूप कॉस्टली म्हणजे 8,000, 9,000, 10,000 अशा त्याच्या प्राईज होत्या. आणि त्यानंतर मग लोकल पण होत्या, म्हणजे अगदी 1000-1200पासून 1,500, 2,000पर्यंत होत्या. आणि मग मी खूपच कन्फ्यूज झाले की नेमकी कोणती घ्यावी. मग थोडंसं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे मी सर्च करायला स्टार्ट केलं आणि त्यांनी जी कंपनी सांगितली होती ती पण तिथे टाकून पाहिली. तर जी काही प्राईज होती त्यामध्ये खूप जास्त मला तफावत वाटत होती. त्यामुळे तिथे मी थोडंसं बोलून वगैरे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला आणि यांना म्हटलं की अजून आपण 1-2 ठिकाणी पाहूयात किंवा जर सिटीमध्ये आपलं जाणं झालं तर तिकडूनच आणूयात. रामच्या बड्डेच्या आधी मे बी तिकडे जाणं होईल, त्यामुळे पाहूयात. जर गेलो तर मी तिकडे पाहिलं आणि जर तिकडेसुद्धा जर नाही मिळण्यासारखं म्हणजे असं वाटलं की, कारण की चेअरमध्ये पण साईजमध्ये खूप फरक होता. बॅक सपोर्टला काही ठिकाणी फक्त नेटचं लावलेलं होतं, जी की 1,500, 1,200 अशापर्यंत होते आणि ज्याला चांगला सपोर्ट वगैरे आहे, हाईट पण चांगली आहे, ॲडजस्ट पण करता येते, अशा चेअरची प्राईस 3,500, 4,000, 4,500 अशी होती. त्यामुळे थोडंसं थांबून गोष्टी सर्च करून घेतल्या की फरक पडतो आणि गोष्टसुद्धा आपल्याला चांगली भेटते. आणि जर मला असं वाटतं घ्यायचीच आहे तर चांगल्या गोष्टीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केलेली कधी चांगले, थोडंसं लेट का होईना मग वस्तू पण चांगली भेटते आणि मनासारखी पण भेटते. त्यामुळे मी थांबली आहे. त्यांची कमेंट वाचून मला असं रिलेट झालं की ठीक आहे आता घ्यायलाच पाहिजे, कारण की ही जी चेअर आहे त्यावरती असं काही प्रॉब्लेम होता असं नाही, पण तेच बॅक सपोर्ट वगैरे चांगला भेटतो ऑफिस चेअरने, त्यामुळे ती मला घ्यावी वाटते आहे आणि मी लवकरच घेईल. कोणत्या कंपनीची वगैरे घेते हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या येणाऱ्या पाहायला भेटेलच. तर चला आता जसं की मी म्हटलं होतं मला आज काम करायची इच्छा होत नाही. दुपारी मी फक्त काही काम म्हणजे मला झोपावंसंही वाटत नव्हतं आणि कामही करावंसं वाटत नव्हतं. असं तुमच्या बाबतीमध्ये सिच्युएशन होती की हे मला नक्की सांगा. त्यानंतर मग मी 1-1.5 तासाची चांगली झोप घेतली, घरातली थोडीफार क्लिनिंग केली, ज्याची की अजिबात गरज नव्हती, पण तरीसुद्धा म्हटलं आता शिवावंसं वाटत नाही, झोपावंसं वाटत नाही, त्यामुळे मग ते करत बसले.
आणि बाकी मग असं काहीच खास असं केलं नाही. मोबाईल थोडासा स्क्रोल करीत बसले आणि यामध्ये संध्याकाळ कशी झाली ते कळलं नाही. आणि मग इथे संध्याकाळच्या वेळेस मी इथे काम करायला घेतले. फायनली जो काही आपला ब्लाऊज होता तो तयार झाला आहे. डिटेल जे काही मी मेजरमेंट्स घेतलेले आहे ते आपल्या इंस्टाग्रामवरती मी दाखवलेले आहे. अजून जरी तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर नक्की करा. तिथे मेजरमेंट्स म्हणजे शोल्डर, मुंडा किंवा टक्स वगैरे या सर्व गोष्टी मी सांगत असते. तर ते मी तिथे आजच्या सकाळच्या आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. माझ्या इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर चला, अशा पद्धतीने हा ब्लाऊज माझा रेडी झाला आहे. कसा झाला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. कोणताही डिझाईन करायच्या आधी ना मी खूप जास्त सर्चिंगमध्ये असते, कोणत्या यूट्यूबरचे व्हिडिओ पाहू किंवा काहीतरी ट्रिक्स भेटते की छान होतं आहे की नाही, असं खूप सारं सर्चिंगमध्ये सुरुवातीला पाहते आणि त्यानंतर माझ्या मनानेच करते. आणि ते मला असं वाटतं की ते बेस्ट होतं. कधी पण कधी कधी दुसऱ्याच्या ओपिनियननी पण चांगलं होतं, पण एक आपल्याला आयडिया आलेली असते की कोणत्या डिझाईन कोणत्या पद्धतीने केल्यानंतर छान एक्झिक्यूट होईल, तशाच पद्धतीने ते डिझाईन झालं होतं आणि दिसायला पण सुंदर दिसत होतं. आता आपण दुसऱ्या टॉपिककडे येऊयात. काही क्लिप्स आहे ज्या की मी आधी शूट करून ठेवल्या होत्या, त्या तुमच्याबरोबर शेअर करते. काही दिवसांपूर्वी आम्ही पुण्यामधून हे काही होलसेलचे अस्तर वगैरे आणले होते. बऱ्याच मैत्रिणी विचारत होत्या की तुम्ही अस्तर कोणतं वापरता, तर इतके दिवस मी कट पीस वापरत होते, ज्याचं की ब्रँड नेम होतं गंगा आणि खूप छान एकदम थिक अस्तर आहे. तुम्हाला जर कट पीसमधलं वापरायचं असेल तर डॉलरसोबत माझा अजिबात चांगला अनुभव नाही, एकदम पातळ अस्तर आणि ब्लाऊजचं फिनिशिंग पण चांगलं दिसत नाही. पण गंगासोबत माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि कट पीसवरतीच होत नव्हतं, कारण की काही मेजरमेंट्स इतके मोठे येतात की दोन दोन अस्तर माझे त्याच्यामध्ये जातात. म्हणजे समजा की 60 रुपये आपल्या अस्तरमध्येच जातात आणि तेवढं कस्टमर मान्यसुद्धा करत नाही. किती मेजरमेंट्स मोठं असलं तरी त्यांना असं वाटतं की नाही झालं असेल कमी याच्यात, पण तरीसुद्धा हे काही पण सांगतात. पण असं नाही, ज्यावेळेस डिझायनर ब्लाऊज असतो त्यावेळेस कॅनव्हास वगैरे सर्वच यूज करावं लागतं आणि अस्तर पण जास्त लागतं. त्यामुळे मग ठरवलं की आता काही तागे आणूयात. सिलेक्टिव्ह कलर आणलेत मी, 20 आणलेत आणि त्यानंतर एक 2-4 गोष्टी होत्या वेगळ्या, जसं की फॉल, हुक्स किंवा टच बटन वगैरे ह्या काही गोष्टी होत्या. तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की अस्तरमध्ये पण ताग्यामध्ये खूप प्रकार आहेत, पण त्यांच्याकडे फक्त ॲक्टिवाचं होतं, ॲक्टिवा गोल्ड आणि प्लेन ॲक्टिवा असे दोन नाव होते. ज्यावेळेस आम्ही सिलेक्शन करत होते त्यावेळेस ते म्हटले की नाही, कोणतंही घ्या, सर्वांची क्वालिटी एकच आहे आणि रेट पण एकच आहे. मग मी काय 10-15 मिनटामध्ये मला जे काही कलर लागत होते ते 20 काढायला कितीक वेळ जातो, तर मी काढलं पटकन. आणि खाली ज्यावेळेस आम्ही बिलिंगला आलो त्यावेळेस काहीतरी सेपरेट करत होते. मग मी म्हटलं सेपरेट का करताय तुम्ही, सर्व एकच कंपनीचे आहे तर. ते म्हटले नाही, काही ॲक्टिवा आहेत, काही ॲक्टिवा गोल्ड आहेत, काहींचे जे काही 20 मीटर आहे त्याच्यामध्ये काही काही याच्यामध्ये कमी आहेत, तर त्याच्यामुळे त्याचं सेपरेट करून आम्ही बिल करतोय. मग मी त्यांना म्हणलं ॲक्टिवा आणि ॲक्टिवा गोल्डमध्ये काय फरक आहे, तर ते म्हणले ॲक्टिवा गोल्ड म्हणजे नावाप्रमाणेच त्याची क्वालिटी चांगली आहे आणि ॲक्टिवा थोडंसं त्या मानाने त्याची क्वालिटी कमी आहे. मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही आधी का नाही सांगितलं या गोष्टी, तर ते म्हटले असं नाही, सेमच आहे. आणि मग त्यांनी पटपट असं बिल करायला घेतलं की कधी यांचं आटोपतं घेतोय आणि कधी हे मग शॉपच्या बाहेर जातील, असं त्यांचं काहीतरी इंटेन्शन होतं.
पण मी त्यांना म्हटलं की तुम्ही ॲक्टिवा आणि ॲक्टिवा गोल्डमध्ये फरक आहे हे जर सुरुवातीला सांगितलं असतं तर मी सर्वच ॲक्टिवा गोल्डमधून घेतलं असतं. आणि त्यानंतर त्या दिवशी 1 जानेवारी होती, त्यामुळे पुण्यामध्ये पण इतकी गर्दी होती. आम्ही 4-4:30ला इथून गेलेलो आणि यायला पण खूप लेट झालेलं आणि ऑलरेडी आम्ही चालत गेलेलो. म्हणजे जो काही मनपा भवन, आता जे कोणी पुण्यामध्ये राहतं त्यांना माहीत असेल, मनपा भवनपासून रविवार पेठपर्यंत आम्ही पायी चालत गेलेलो. त्यामुळे ऑलरेडी खूप जास्त इरिटेट झालो होतो. त्यामुळे म्हटलं की असू देत, आता जे घेतलं आहे ते नेक्स्ट टाईम ह्या गोष्टी तुझ्या लक्षात राहू दे. म्हणजे ह्या इन्सिडेंटमधून तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची, जेवढं आपण मार्केट एक्सप्लोअर करतो ना त्यापेक्षाही जे कोणी शॉपवाले असतील ना ते आपल्यापेक्षाही हुशार असतात. त्यांनी सर्व गोष्टींचा अनुभव घेतलेला असतात, वेगवेगळे कस्टमर त्यांनी हँडल केलेले असतात. त्यामुळे आपण गेल्यानंतर सुद्धा थोडंसं चालाक व्हायचं कामामध्ये सुद्धा, हे मला तिथे समजलं. आणि त्यानंतर मग त्या गोष्टी वगैरे आम्ही घेऊन आलो. सो तीच गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि त्यानंतर जे काही कंपनी असतील त्यासुद्धा व्यवस्थित सर्च करून घ्या. डॉलर कंपनीचे पण त्यांच्याकडे होते. ज्यावेळेस आम्ही इथून त्यांना कॉल केला, गुगलवरून कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आपल्याला भेटतात, तिथून कॉल केल्यानंतर ते म्हटले की डॉलर आणि ॲक्टिवा दोन्ही आहे. पण शॉपवरती गेल्यावरती कळलं की डॉलर त्यांच्याकडे नाही, फक्त ॲक्टिवाचंच ते ठेवतात. मे बी त्यांच्याकडे त्यांच्या असतील काही पॉलिसी की याच्यामध्ये जास्त मार्जिन निघतं, याच्यामध्ये निघत नाही, असं पण असू शकतं. आणि गेल्यावरती मग आपल्याला असं वाटतं की नाही, एवढ्या लांब आपण आलो आहे तर घेऊन जाऊयात, असं सुद्धा आपल्या बाबतीत होतं. तर ॲक्टिवाचं आणलेलं आहे मी आणि पाहूयात आता ब्लाऊज शिवल्यानंतर तर लक्षात येईलच क्वालिटी वगैरे कसं आहे. आणि बाहेरून मी शॉपमधून आणायचं खूप टाळते, कारण की त्यांना फक्त कस्टमर करायचे असतात, मग ते कोणतेही अस्तर आपल्याला देतात आणि मग होतं की ब्लाऊजला फिनिशिंग वगैरे व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे धागा मॅचिंग आणि अस्तर व्यवस्थित क्वालिटीचं असलं ना ब्लाऊजचं फिनिशिंग कुठेही होत नाही. तर 2 दिवसापूर्वी हे 2 ब्लाऊज मी स्टिच केले होते, ज्यांचं पण बोटनेक आहे, लवकरच याचा शोल्डर मुंडा वगैरे याचा पण मी एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामवरती अपलोड करेल आणि यूट्यूबला सुद्धा साईड बाय साईड मी करत असते. सो ज्यांच्याकडे इंस्टाग्रामचा ॲक्सेस असेल त्यांनी इंस्टाग्रामला पहा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. भेटूयात आपण अशा छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.